दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
संपूर्ण जगाला अतिरेकी रूपानं लागलेली कीड समूळ नष्ट करण्यासाठी भारतीय जवानांना बळ मिळो या वैश्विक कार्यासाठी गाणगापुरातील दत्त मंदिरामध्ये दत्तयज्ञ, दुर्गा सप्तशती हवन, दत्तात्रय गुरुचरित्र पारायण अशा विविध कार्यक्रमांचं शुक्रवारी आयोजन करण्यात आलं. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पापी अतिरेक्यांविरुद्ध राबवण्यात येत असलेल्या लष्करी मोहिमेमध्ये यश मिळण्यासाठी विशेष प्रार्थना समस्त पुजारी आणि गावकऱ्यांच्या वतीनं यावेळी करण्यात आली.
धर्म की जय हो! भारतीय सैन्य, भारतीय सैन्य, भारत माता की, भारत माता की.
याप्रसंगी कार्यक्रमात भाविकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. भारतीय जवानांना बळ मिळो अशी प्रार्थना प्रत्येक जण यावेळी करताना दिसत होता.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.